सयाजी झुंजार यांची समाजासाठी अखंड सेवा करण्याची ग्वाही. महाराष्ट्र नाभिक महामंडळाची पंचवार्षिक सभा उत्साहात पार पडली. नवीन कार्यकारिणीची घोषणा आणि संघर्षगाथा विशेषांकाचं प्रकाशन. महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या पंचवार्षिक सर्वसाधारण सभेचा उत्साही सोहळा कोल्हापुरात संपन्न झाला. यावेळी नूतन प्रदेशाध्यक्ष सयाजी झुंजार यांनी समाजासाठी अखंड कार्य करण्याची ग्वाही दिली. त्यांनी सांगितलं की समाज हेच माझं दैवत आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी कार्यरत राहणार आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली नाभिक समाजाच्या सर्व मागण्या शासन दरबारी पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. सभेचे अध्यक्ष दत्ताजी अनारसे होते, तर राज्य कार्याध्यक्ष सुधीर राऊत, सरचिटणीस दिलीप अनार्थे आणि इतर मान्यवर देखील उपस्थित होते. महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यांमधील प्रतिनिधींनी या सभेला हजेरी लावली. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आलं. त्यानंतर संघर्षगाथा या विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. झुंजार यांनी सांगितलं की आगामी काळात महाराष्ट्राच्या विविध विभागांमध्ये दौरा केला जाईल. ग्रामीण भागातील नाभिक समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संघटनात्मक निवडी केल्या जातील. शिक्षण, आरक्षण, केशशिल्पी बोर्ड आणि नाभिक व्यवसायाच्या प्रश्नांसाठी शासन दरबारी सातत्याने पाठपुरवठा केला जाईल. यावेळी नूतन राज्य कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. प्रदेश अध्यक्षपदी सयाजी झुंजार, प्रदेश कार्याध्यक्ष श्याम आस्करकर, प्रदेश सरचिटणीस घनश्याम वाघ, कोषाध्यक्ष रामदास पवार आणि इतर पदाधिकारी म्हणून विविध विभागांमध्ये निवडी झाल्या.